दोन आदित्य पारू, तीन अधिपती अक्षरा, चार सूर्या तुळजा, पाच आशू शिवा, सहा ए जे लीला, सात आकाश वसुंधरा, आठ अद्वैत नेत्रा. तुमच्या आवडत्या जोडीला मत देण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच फ्री मिस्ड कॉल द्या. ऑनलाईन मत देण्यासाठी झी मराठीच्या
चला, सगळ्यांना विनंती करतो त्यांनी पुढे या. सगळ्यांना विनंती करतो त्यांनी पुढे या. मॅडम, सगळ्यांना विनंती करतो पुढे या एकदा.
लोकप्रिय मालिका
सगळ्यांचा आधी एक ग्रुप फोटो काढून घेऊयात आपण.
आमची
या, सगळ्यांना विनंती करतो पुढे या. आधी एक फोटो काढून घेऊयात सगळ्यांचा. हे बघा, कॅन्टर समोर असेल, या.
पाच शिवा, सहा नवरी मिळे.
एक फोटो तरी होऊन जाऊ दे सगळ्यांचा. आधी सगळे समोर या. या, सगळ्यांनी समोर या. चला, सगळ्यांनी यायचं. या या, सगळ्यांनी या. फोटो काढायचा, या सगळे. हा, जे उंच आहेत ना ते मागे जा, जे कमी उंच आहेत ते पुढे या. या तुम्ही तुम्ही इकडे जा ना, मध्ये जा ना, मध्ये जा ना, सगळे मध्ये जा ना, मध्ये मध्ये जा ना. जे कमी उंच आहेत ते मध्ये जा, बसू नका फक्त. जरा जरा इथे मध्ये या ना. हे बघा, असं पकडायचं आपल्याला, असं.
वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee Marathi award दोन हजार चोवीस लोकप्रिय जोडी नामांकने एक अर्जुन दोन आदित्य पारू, तीन अधिपती अक्षरा, चार सूर्या तुळजा, पाच आशू शिवा, सहा ए जे लीला, सात आकाश वसुंधरा, आठ अद्वैत नेत्रा. तुमच्या आवडत्या जोडीला मत देण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आता फ्री मिस कॉल द्या. ऑनलाईन मत देण्यासाठी झी मराठीच्या फेसबुक पेजवर लॉग इन करा. वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee Marathi award दोन हजार चोवीस लोकप्रिय मालिका नामांकन एक आशू दोन पारू, तीन चांगला चार राखा आमचा दादा पाच, शिवा सहा, नवी वेळ विसरला सात, पुन्हा.
चला बघा सगळे. चला, वामन हरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee मराठी उत्सव नात्यांचा या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि काय मॅडम, दहाच्या आधी आपल्याला सगळं पोस्ट करायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी सहभाग घ्या. दोन गेम होणार आहेत आपले आणि मतदान होणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी ऍक्टिव्हपणे सहभाग घ्या, जेणेकरून सगळ्यांना खेळायला चान्स मिळेल आणि आपला गेम पण लवकर होईल. सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे. आता चला, आधी आहे ना मला वेंगुर्ल्याच्या महिलांचा आवाज ऐकायचा आहे मॅडम. तुमचा आवाज zee मराठीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि zee मराठीकडून तो महाराष्ट्राकडून जर पोहोचायचा असेल तर इथे तुमचा आवाज मोठा पाहिजे. मी दोन्ही बाजूंना माईक देतोय. आपल्याला zee मराठी मी मराठी सात ते आठ वेळा बोलायचं आहे. zee मराठी मी मराठी मोठ्याने म्हणायचं आहे. आवाज इतका मोठा पाहिजे की zee मराठीपर्यंत ऐकू आला पाहिजे. चला माईक दे, दुसरा माईक दे. चला इकडे एक देतो. चला एक दोन तीन स्टार्ट.
zee Marathi मी मराठी, zee मराठी मी मराठी, zee मराठी मी मराठी, zee मराठी मी मराठी.
माईक आहे ना असं जवळ धरायचा, आवाज येतो. चला आता आपण बघूया बहु बहुमत कोणत्या मालिकेला मिळतं, बहुमत कोणत्या मालिकेला मिळतं बघूया. पारू ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी हात वर करा. चला एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा, तेरा जण. शिवा आवडणारे?
काय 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 दुसरा प्रश्न काय?
शिवा शिवा. चला सोळा जण आहेत. अधिपती आवडणारे कमी आहेत. अधिपती अक्षरा आवडणारे? अक्षरावाले, अक्षरावाले जास्त आहेत. चला अक्षराला बहुमत जात आहे. तुम्हाला असं बोलायचं व्हिडिओ मध्ये, आमचं मत अक्षराला, आमचं मत अक्षराला, आमचं मत अक्षराला. ओके, अजून कोण आहे का बहुमत जास्त असणारी? चला माईक जवळ धरायचा.
आमचं मत अक्षराला.
चला वन टू थ्री स्टार्ट.
आमचं मत अक्षराला, आमचं मत अक्षराला, आमचं मत अक्षराला, आमचं मत अक्षराला.
चला, एकंदरीत तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यावरून तर मला जाणवलं की zee मराठी बघितली जाते बाबा वेंगुर्ल्यामध्ये, बघताय ना? चला, मतदान तर करायचंय तुम्हाला, त्यामुळे आज मतदान कोणाकोणाला करायचं त्याचा एक व्हिडिओ घेऊन आलोय, त्याची एक झलक तुम्ही बघा, त्यानंतर कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. मागे स्क्रीन आहे, फक्त थोडंसं मागे आलात तर तुम्हाला त्रास पण होणार नाही आणि बघायला बेटर पडेल. तर सेंटरला येऊन बघा सगळे. बस बस बस, आता दिसेल सगळ्यांना.
वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee मराठी अवॉर्ड दोन हजार चोवीस लवकरच झी मराठीवर. वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee मराठी अवॉर्ड दोन हजार चोवीस लोकप्रिय जोडी. नामांकने एक अर्जुन अप्पी, दोन आदित्य पारू, तीन अधिपती अक्षरा, चार सूर्या तुळजा, पाच आशू शिवा, सहा ए जे लीला, सात आकाश वसुंधरा, आठ अद्वैत नेत्रा. तुमच्या आवडत्या जोडीला मत देण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आताच फ्री मिस्ड कॉल द्या. ऑनलाईन मत देण्यासाठी झी मराठीच्या फेसबुक पेजवर लॉग इन करा. वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत zee मराठी अवॉर्ड दोन हजार चोवीस लोकप्रिय मालिका. नामांकने एक अप्पी आमची कलेक्टर, दोन पारू, तीन तुला शिकवीन चांगलाच धडा, चार लाखात एक आमचा दादा, पाच शिवा.
चला, आजपर्यंत तुम्ही नेत्यांना तर मतदान केलं असालच तुमच्या वेंगुर्ल्यामधलं, पण कधी अभिनेता अभिनेत्रींना मतदान केलं आहात मालिकेला? त्यासाठी zee मराठीने आज आम्हाला इथे पाठवलं आहे, जेणेकरून तुमच्या मनात कोणती मालिका आहे, कोणती नाही आहे, कोणता अभिनेता उत्कृष्ट आहे नाही आहे हे जाणून घेण्यासाठी. बरं, मतदान तुम्ही रांगेत उभे राहून करता की नाही? रांगेत रा-, उभे राहूनच करतात ना? मग आज सुद्धा मॅडम आपल्याला दोन लाईन तयार करायचे आहेत ज्याचे आपल्याला फोटोज आणि व्हिडिओ चॅनेल पर्यंत पोहोचवता येईल मतदानाच्या. त्यामुळे इकडे एक लाईन करा आणि इकडे एक लाईन करा, त्याचे फोटोज आणि व्हिडिओज घ्यायचे आहेत मला. इकडे इकडे या तुम्ही, इकडे या, इथे इथे इकडे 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 चेहरा करायचा. अच्छा हा, यांच्या मागे एक लाईन जाऊ दे मॅडम, या तुम्ही, तुम्ही इथे उभे राहा, इथे यांच्या मागे एक लाईन जाऊ दे, या इकडे, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, दोनच लाईन करा. लहान मुलांनी इकडे या, लाईन मध्ये करूया आपण, लाईन करूया, या या सगळे स्ट्रेट लाईन करा, थोडस आतमध्ये जा, स्ट्रेट लाईन करून घ्या.
तुम्ही आतमध्ये
प्रियांशी, इकडे.
अच्छा तुम्हाला चला, तुम्हाला आता हाय zee मराठी बोलायचं सगळ्यांना. व्हिडिओ करतोय मी. हाय zee मराठी बोलायचं सगळ्यांना.
हम्म.
नंतर करूयात ते, आधी आता आपल्या कार्यक्रमाकडे जाऊयात. पोस्ट करायच्यात घेऊन घेऊयात आणि हे नंतर करून घेऊयात. द्या वाटलं तर ठेवा तिथे, तिकडे त्याच्याकडे एक घे ते पटपट. जोडीदार निवडा आणि या इकडे समोर. चला आपापला जोडीदार निवडा आणि या समोर. इतके छान तयार होऊन आला तर फुगडी तर झालीच पाहिजे बाबा.
चलो फुगडी खेळायला या.
लाईन सोडा आता, फुगडी खेळायची आपल्याला. थोडस इकडे उतार आहेत तिकडे समोर जाऊ दे.
हा, मध्ये.
चला
ए, जोरदार झाली पाहिजे फुगडी.
या सगळ्यांना खेळायचं आहे, हात काय बांधून उभे राहिले.
अरे <laughs>
जागा फक्त आहे ना, हे बघा इतक्या जवळजवळ नका उभारू, जाऊ दे आत आत आतमध्ये. लांब लांब उभे राहा ना, इतक्या जवळ उभे राहिलं तर पडणार तुम्ही एकमेकांना धडकून. लांब लांब उभे राहा. तुम्ही तिकडे चला, तुम्ही चला तिकडे, तुम्ही अजून मागे चला, तुम्ही मागे चला अजून.
थांबा थांबा, मला जाऊ द्या तिकडे.
एकमेकांना धडकून पडू नका म्हणजे झालं बाबा.
थांबा, मला जाऊ द्या.
हा तुम्ही इकडे चला, तुम्ही अजून मागे चला. हा बघा तुम्ही एकमेकांना धडकणार दोघे जण.
तुम्ही मला तुमच्या चॅनलवर टाका Rajarani.
तुम्ही थोडस इकडे सरका, तुम्ही इकडे सरका, तुम्ही धड धडकणार शंभर टक्के त्यांना.
हम्म.
चला सगळे तयार,
दिसू द्या, जाऊ द्या.
सगळे तयार, चला वन टू थ्री स्टार्ट.
तुम्ही अ, उभा करा ना, उभा करा ना व्हिडिओ उभा करा.
मन गेलं गेलं, मन गेलं वाऱ्यावर, भान झाली झाली जरा सुद्धा खोऱ्यावर. गेलो या हरवून भाळलो पुरा, तुझ्या मग मग झाला जीव ह्यो खुळा.
शाळा तुझी ही, शाळा तुझी ही आली रे, मजबूत मध्ये झाला
गेलो या हरवून भाळलो पुरा, तुझ्या मग मग झाला जीव ह्यो खुळा.
तुला शिकवीन चांगलाच धडा.
मला तुला लागला, तुला लागला, तुला
चला, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
Bluetooth disconnected.
काय फुगडी खेळली तुम्ही, टाळ्या झाल्या पाहिजेत. तुमची फुगडी बघून बघणाऱ्यांना चक्कर आली.